श्री स्वामी समर्थ. आपल्या घरी आता गणपती बसलेत, गौरी गौरी पण बसलेत. तर तुम्हाला गौरी गणपतीच्या वेळेत ह्या सणात तुम्हाला काही अनुभव आहे का? मी तर नोटीस केला आहे, तुम्ही नोटीस केला आहे का कधी पहा. तर ह्या गणपती गणपती ज्या दिवशी येतो तेव्हा खूप आनंदी वातावरण असतं. मुलं बाळं सगळी घरातील लहान थोरं सगळी मंडळी खुश असतात आणि गौरी आल्यानंतर तर खूपच खुश असतात. आणि कधी पण बघा गौरी बसताना एक दोघीचं सगळं सारे सारखं असेल तरी पण एक मोठी आणि एक छोटी गवर दिसतेच. एक आवरायला उशीर करते, एक लवकर पटकन आवरते. असं गौरीचं एक दुसरं नोटीस आहे. तिसरं, गौरी जेवायच्या दिवशी खूप अगदी उत्साही आणि खूप अशा आनंदी दिसतात. अगदी त्यांचा चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो आनंद, अशा दिसतात. आणि तिसऱ्या दिवशी जाताना त्या खूप नर्वस झालेल्या असतात. असं हे मी बघा गौरी गौरी गणपतीच्या सणात मी नोटीस केलेलं आहे. तर तुम्हाला काय अनुभव आला कधी गौरी गणपतीच्या सणात, तर तो तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला पण असा अनुभव आहे का? आणि गौरी गणपतीच्या सणात असा अनुभव येतोच, प्रत्येकाला येतो. आणि आणि जायचं त्या दिवशी संध्याकाळी आपण हळदी कुंकवाची करंडे भरून ठेवायचे आणि मग ते हळदी कुंकू त्यांच्या फळशी ठेवायचं. मग त्यांना त्याच्यात बोटं उठलेले असतात बघा सकाळ उठून. हे तुम्ही कधी नोटीस केलं आहे का गणेश गौरी गणपतीच्या सणात? तर हे तुम्ही कधीही नोटीस करा. आपला सनातन धर्म आहे, हिंदू धर्मात हे तर होतंच, प्रत्येक ठिकाणी होतंच. शंकराच्या पूजेत होत असतं, गौरी गणपतीच्या पूजेत होत असतं, विठ्ठलाच्या पूजेत होत असतं. तर तुम्हाला अनुभव काय आला आहे तो मला कमेंट करून सांगा. जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
एकदम असं हे होतंय.